अगं त्या दिवशी तमाशाला गेलतो तर तिकडे तमाशा कमी आणि भांडणं जास्त झालं.
हं. भांडण कुणाचं?
आ, तुका पाटलाचं आणि माझं वाजलंच म्हण की.
हा
म्हणजे ते गावाचं कड ग, आपला गावाचा मान त्यो.
कड? हा
ते पाटील त्या बाईला द्यायला निघालं.
काय?
म्या बोर्डावर चढलो आणि त्याला शाप सांगितलं, पाटील हे बरं नव. म्या काय वागो बोललो नाही, पर पाटलाचं मातूर तोल गेलाच.
अव मोठी माणसं आहेत ती, त्यांच्याशी बरोबरी कशापायी करायची? तुम्हासनी पण राग आला ना की कशाचंही भान राहत नाही. अव एकल पायाचे आहोत आपण, परसंग आला तर कोण पाठीशी उभं राहणार हाय? जरा विचार करावा माणसानं.
झालं. <laughs> बायांचं आणि सशाचं काळ याच्यामध्ये काय बी फरक नसतो या. <laughs> पान पडलं आणि सशिका उठलं. हो, हो, हो. अरे
घ्या.
तुला माहितीये का, तुला ठाव नाही, सशाच्या कानापाशी नुसता बार जरी काढला ना तरी ससा उलटा होतोय.
हं.
<laughs> त्याला गोळी घालायला लागत नाही, नुसता आवाजच बस.
अव पाण्यात राहून मगरीशी वैर कशाला? नडीला पाटीलच पाठीशी उभं राहतात ना. काय?
तेव्हा तिकडं.
हा
मालक त्यो बघा. <laughs>
धन्या.
काय रे, काय झालं?
काही नाही, ते गाडीचं चाक चिखलात रुतले, बाकी काही नाही.
<laughs> मालक, याची ही गाडी आपल्या गाडीला हरवणार होती वय. हा, त्या दिवशी लय जोरात बोललास रे.
ए कोंड्या, हे म्हणजे असं झालं, तल फुटतीन चिलीम फुटती.
हा.
हे असले मर तुकडे बैल घेऊन तू पाटलाच्या बैलाला हरविणार होय रे? हा.
तोंडीबा, माझ्या बैलांनी काही बी बोलायचं नाही. माझ्या सर्जराच्या काय मला माहिती आहेत.
आ
मालक बघितली का गुरमी?
नाही तर काय?
हा, अरे मालकाच्या बैला मोर तुझे बैल टिकणार आहेत का? हा, लावतो का शर्यत?
हा मालक, ए तू उतर खाली.
हा हा मालक दाखवा इंगा, चल लाव शर्यत. हा चल, होऊन जाऊ दे, चल घे.
मालक, मालक या पुढे, पुढं बसा या.
ए सर्जा, ए सर्जा, ए राजा, ए!
अरे ढावळ्या माझ्या पावळ्या.